नमस्कार सर्वांना. महाराष्ट्र राज्यामध्ये आणि कर्नाटक राज्यामध्ये जून दोन हजार पंचवीस ते सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये अति पाऊस होऊन पूर परिस्थिती निर्माण झाली आणि तिथल्या स्थानिकांचं, शेतकऱ्यांचं आणि तिथे राहणाऱ्या लोकांचं खूप मोठं नुकसान झालं होतं. तर या नुकसानीची भरपाई म्हणून राज्य आपत्कालीन विभाग जे असतात, म्हणजे त्याला आपण इंग्लिशमध्ये एस डी आर एफ म्हणतो, यामार्फत केंद्र सरकारकडून एक मदत जाहीर करण्यात आली आहे आणि या मदतीचा दुसरा हप्ता वाटप करण्याससुद्धा केंद्र सरकारकडून मंजुरी मिळाली आहे. तर याबद्दलची आपण या ठिकाणी माहिती घेणार आहोत. तरी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. या ठिकाणी बघू शकता मित्रांनो, महाराष्ट्र आणि कर्नाटक या राज्यांना अतिवृष्टी आणि पुराचा मोठा तडाखा बसला होता. अशा परिस्थितीमध्ये मदतीपोटी एकोणीसशे पन्नास कोटी ऐंशी लाख रुपये जारी करण्यास गृह मंत्रालयाने मंजुरी दिली असल्याचे सरकारकडून रविवारी सांगण्यात आले होते. दुष्काळामुळे अडचणीत आलेल्या लोकांना तातड तातडीची मदत करण्यासाठी सरकार कटिबद्ध असल्याचे या निवेदनात म्हटले आहे. म्हणजे जून दोन हजार पंचवीसमध्ये आणि सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये जी अतिवृष्टी झाली, अतिवृष्टी होऊन पूर परिस्थिती निर्माण झाली, तर या पूर परिस्थिती निर्माण झाली असल्यामुळे जे जे आपले मुख्यमंत्री असतात त्यांनी केंद्राकडे मदतीसाठी निवेदन दिले होते. तर या निवेदनामध्ये त्यांना सविस्तर माहिती ही सांगण्यात आली होती. तर त्यामुळे केंद्राकडून यासाठी प्रतिसाद सुद्धा मिळालेला आहे. महाराष्ट्र आणि कर्नाटक कर्नाटकातील पूर पूरग्रस्तासाठी मदतीचा एकोणीसशे पन्नास पॉईंट एकोणीसशे पन्नास कोटी ऐंशी लाख रुपयाचा दुसरा हप्ता जारी करण्यास केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी मंजुरी दिली आहे. वरील निधीपैकी तीनशे त्र्याऐंशी कोटी चाळीस लाख रुपये कर्नाटकला मिळाले आहेत, तर पंधराशे सहासष्ट कोटी रुपये पंधराशे सहासष्ट प कोटी ऐंशी चाळीस लाख रुपये महाराष्ट्राला मिळणार आहेत. राज्य आपत्कालीन प्रतिसाद निधी एस डी आर एफमधील केंद्राचा वाटा म्हणून हा निधी दिला जाणार आहे. आणि याबद्दल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं काय म्हणणं आहे ते बघूया. मान्सून काळात नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना आर्थिक मदत देण्यासाठी केंद्राने एन डी आर एफचा दुसरा हप्ता जारी दि हप्ता दिला आहे. ही अग्रिम मदत असून अंतिम मदत मिळवण्यासाठी प्रक्रिया अजून सुरू आहे, असं देवेंद्र फडणवीस यांचं म्हणणं आहे. म्हणजे अजून पुढे याचा तिसरा हप्ता, चौथा हप्ता मिळू शकणार आहे, याची प्रक्रिया अजून सुरू आहे, असं मुख्यमंत्री देवेंद्र फड फडणवीस यांचं म्हणणं आहे. तर मित्रांनो, असा महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता आणि अशाच नवीन नवीन अपडेटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच नवीन नवीन अपडेट तुम्हाला पोहोचत राहतात. धन्यवाद.